मंदिराच्या एंट्रीलाच असलेले हे प्रवेशद्वार मराठ्यांनी बांधले. पार्वती मंडपाच्या छतावरील या सुप्रसिद्ध पेंटिंगसुद्धा मराठा काळातच काढलेत. मराठी भोसल्यांनी लिहिलेली अक्षर आहेत, वाचता येत असेल तुम्हाला. महाराज. आजही बृहदेश्वर मंदिराच्या ट्रस्टीमध्ये भोसले घराण्यांचे वंशज आहेत. 81 टन वजनाचा ग्रॅनाइटचा कळस इतक्या उंचीवर त्या काळी कसा चढवला हे आश्चर्यच म्हणावे लागेल. Welcome to another vlog of UNDGE TRAVELERS. आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं कुंभकोणम एक्सप्लोर केलं आपण आणि आता कुंभकोणमवरून निघालो आहे आपल्या हॉटेलवरून. आपली बाईक मिटिओर रेडी आहे, सगळ्या बॅग्स लोड केल्या आहेत आणि आम्ही सुद्धा रेडी आहे एक्सप्लोर करायला चोलांची राजधानी तंजावर. चलो, कुंभकोणम ते तंजावर जास्त I think 50 kilometre असेल, एक सव्वा तासात आपण पोहोचू. चला चलो, Ganpati Bappa. So it's night stay it was. Hotel पडले आम्हाला I think 2200 something without food. It's okay. Railway station आहे, कुठलं आहे नाव वाचता येत नाही आपल्याला ऑफकोर्स. ओहो ट्राफिक, ओहो, आणि शहरातली ट्राफिक लागली आहे. तंजावर राहिलं आहे 31 kilometre. So is Thanjavur junction railway station. Thanjavur मंदिर इथे जवळच आहे स्टेशनपासून, पण आमचं हॉटेल थोडं लांब आहे. चलो पहिल्या हॉटेलवर जाऊन चेक इन करूया. येस, हॉटेल मी आधीच ऑनलाईन बुक केलं होतं. Let's see कसं आहे. ओके, that's it. आपलं हॉटेल आले, हॉटेल अक्षित इन. चांगली गोष्ट आहे, बाईक पार्कला जागा आहे प्रॉपर, म्हणजे पाऊस आला तरी प्रॉब्लेम नाही. सो हा रूम आहे आपला, ज्युनियर सूट म्हणून बुक केला आहे. कायच्या सूटसारखा माहीत नाही. ठीक आहे, चेअर वगैरे आहे आणि TV आहे, हेल्मेट्स, बॅग्स वगैरे ठेवायला आम्ही जास्त जागा बघत असतो. बघा बॅग्स वगैरे ठेवल्या आहेत.
ओके, टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट दिले आणि छोटीशी विंडो आहे, त्यातून थोडासा व्ह्यू आहे. फ्रेश होऊया आणि मग तंजावर एक्सप्लोर करूया. Okay, yes, Thanjavur big temple, Brihadeshwara मंदिराचं फक्त गोपुरम दिसतंय बघा, म्हणजे एंट्रन्स. आत विमान तर काय बघाल तुम्ही. गाडी पार्क केली आहे, चला आत जाऊन मंदिर एक्सप्लोर करूया. चोलांची राजधानी तंजावर आणि तंजावरमधील सुप्रसिद्ध वर्ल्ड हेरिटेज साईट बृहडेश्वर मंदिरात आलो आहे. आणि चोलांची जरी राजधानी असली तरी नंतरच्या काळात मराठ्यांनी सुद्धा राज्य केले इथे. त्यामुळे आत आपल्याला मराठ्यांच्या सुद्धा काळातल्या अनेक खुणा पाहायला मिळतात. पेंटिंग्स आहेत, काही मंदिरं आहेत. अगदी सुरुवातच आपण करतोय. 3 प्रवेशद्वार आहेत मित्रांनो आणि अभिमान वाटेल आपल्याला, कारण पहिलंच प्रवेशद्वार जे आहे हे मराठा काळात बांधलेलं आहे. हे सुरुवातीला दिसतं ना तुम्हाला गणपती आणि इतर साऱ्या ज्या मूर्ती आहेत हे मराठा पिरियडमधले. चला आज जाऊन एक्सप्लोर करूया. शिवरायांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे भोसलेंनी तंजावरला स्थापन केलेल्या मराठा घराण्याने सुमारे 200 वर्ष राज्य केले. याच काळात 18व्या शतकात हे प्रवेशद्वार बांधले गेले. चला पुढे जाऊन इतर गेटबद्दल माहिती मिळवूया. दुसऱ्या प्रवेशद्वाराचे केरला तांकन तिरुवासल असे नाव आहे. राजराजा पहिला याने केरळच्या चेरांवर पहिल्यांदा विजय मिळवला, त्याचे प्रतीक म्हणून हे प्रवेशद्वार बांधले. या दुसऱ्या प्रवेशद्वारावर मात्र तुम्हाला चोल स्थापत्यशैलीची ओळख असलेली सुंदर कलाकुसर पाहायला मिळते. मध्यभागी 2 द्वारपाल पाहायला मिळतात आणि उजव्या द्वारपालांच्या खाली तुम्हाला विष्णूची मूर्ती दिसते, तर डाव्या द्वारपालाच्या डावीकडे तुम्हाला चतुर्मुखी ब्रह्माची मूर्ती दिसते. तर डावीकडे कोपऱ्यात कृष्णलीला रेखाटली आहे. एका वृक्षाखाली श्रीकृष्ण आणि गोपिका यांचे सुंदर कोरीवकाम तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या मजल्यावर तुम्हाला उजवीकडे नरसिंह आणि डावीकडे वराह अवतार कोरलेला पाहायला मिळतो. याच प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा तुम्हाला सुंदर कोरीवकाम पाहायला मिळतं. वैशिष्ट्य असं आहे की खालची भिंत ही ग्रॅनाइटची असून वर कोरीवकाम केलेला भाग हा लाईमस्टोनमधला आहे. हा पिलर बघा यार, टोटल 45 फुटाचा पिलर आहे, अखंड दगडातला आहे आणि याच्या आत खाली जमिनीच्या आत 5 फूट आहे. आणि हा आणला इथून 185 किलोमीटर लांब असलेल्या मदुराईवर. तिसऱ्या प्रवेशद्वाराचे नाव आहे राजराजन तिरुवासल. तिरुवासलचा अर्थ प्रवेशद्वार असा होतो. अर्थातच हे नाव पडलंय ज्यांनी हे भव्य दिव्य मंदिर बांधले ते महान चोल राजे राजराजा प्रथम यांच्या नावाने. त्यांनाच अरुणमोली वर्मन या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आणि तुम्हाला जर आठवत असेल तर मणिरत्नमच्या PS1 PS2 या गाजलेल्या मूवीमधील पोनियन सेल्वन म्हणजेच राजराजा प्रथम ज्यांनी हे मंदिर बांधले. बृहडेश्वर मंदिराचं खरं तर चोलांच्या काळातलं तमिळ नाव आहे पेरुवडियार. पेरू म्हणजे मोठे आणि वोडियार म्हणजे शिव. पण मराठ्यांच्या काळात त्याचे नामकरण झाले बृहद म्हणजे मोठे असे मंदिर, अर्थातच बृहडेश्वर. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला शिवाच्या रूपामध्ये दर्शवलेले दोन सुंदर एकसंघ द्वारपाल पाहायला मिळतात. 1987मध्ये युनेस्कोने याला वर्ल्ड हेरिटेज साईट अर्थातच जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिले.
इसवी सन 1003 ते 1010 अशी 7 वर्षे हे मंदिर बांधायला लागली. त्यासाठी लागणारा ग्रॅनाईट आणि लाईमस्टोन 180 किलोमीटर अंतरावरील मदुराईजवळून हजारो हत्ती आणि घोड्यांवर लादून आणले गेलेत. हे दगड इंटरलॉकिंग सिस्टीमने एकात एक घट्ट बसवलेत. कुठेही सिमेंटसारख्या मटेरियलचा वापर केलेला नाही, हे विशेष. त्यानंतर त्यावरील कोरीवकाम केलंय. संपूर्ण मंदिरामध्ये आपल्याला 9 या अंकाची सांगड घातलेली दिसते. जसं एकूण जमीन 36 एकर आहे. मुख्य विमानाची उंची 216 फूट म्हणजे पुन्हा 2 + 1 + 6 बरोबर 9. मानवी शरीरातील 9 छिद्रे, 9 नक्षत्रे आणि नवग्रहांशी त्याची सांगड घातली आहे. मंदिरावर कोरलेल्या शिवनृत्याच्या मुद्रासुद्धा 108 आहेत. परिसरात 1008 नंदी असून 252 शिवलिंग आहेत. मुख्य शिवलिंगसुद्धा 18 फूट उंचीचे आहे. जमिनीवर 13 फूट तर जमिनीच्या आत 5 फूट आहे. शिवलिंगाचा परीघ 54 फूट असून त्यासाठीचा काळा दगड मध्य प्रदेशातील नर्मदेच्या काठावरून आणला गेला आहे. मंदिराचे विमान आतून पोकळ आहे, त्याला कुठल्याही पिलर किंवा छताचा सपोर्ट नाही. आणि या सगळ्यात कमाल त्यावरील कळस हा 81 टन ग्रॅनाइटच्या एकसंघ दगडात घडवलाय. तो वर चढवण्यासाठी 7 किलोमीटरचा रॅम्प उभारला गेला आणि हजारो हत्तींनी ओढत तो वर बसवलाय. आणि मंदिराच्या एंट्रीलाच डावीकडे हा स्टेज आहे आणि हा स्टेज जो बांधला आहे ना, इंटरेस्टिंग बघा, अक्षर दिसत आहेत, मराठी भोसल्यांनी लिहिलेली अक्षर आहेत, वाचता येत असेल तुम्हाला. महाराज क्या बात है. हा चोलांनी बांधलेला मूळ नंदी आहे. सध्या तुम्हाला नंदी मंडपात दिसतो तो मात्र नायकांच्या काळात 16व्या शतकात बांधलेला नंदी आहे. चला पाहूया. आणि हा मंदिरासमोर असलेल्या सुंदर नंदी मंडपातील भव्य नंदी, 13 फूट असलेला हा नंदी भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात भव्य नंदी आहे. आणि नंदी मंडपातील छतावरील या पेंटिंग्स बघा, या सगळ्या सुंदर सुंदर चित्रकला मराठ्यांच्या काळात काढल्या गेल्यात 250 वर्षापूर्वी, आणि तेही नॅचरल कलर्स वापरून, जसं की पानं, फुलं. आणि हा जो निळा रंग तुम्हाला दिसतोय ना छतावरील, हा निळा रंग जास्वंदीच्या फुलापासून तयार केला आहे. बृहदेश्वर म्हणजे शिव आणि त्याच्या उजवीकडेच तुम्हाला बृहन्नायकी म्हणजे पार्वतीचं मंदिर दिसतं. पण मुळात हे मंदिर चोलांनी बांधलेलं नसून हे मंदिर बांधलं आहे पांड्यांनी. चला आज जाऊन बघूया. गाभाऱ्यामध्ये 9.5 फूट उंचीची पार्वतीची मूर्ती आहे आणि सभोवतालच्या भिंतीवर एकापेक्षा एक सरस कलाकृतीचे नमुने पाहायला मिळतात. आणि या मंदिराच्या छतावर सुद्धा मराठ्यांच्या काळातील सुंदर सुंदर पेंटिंग्स पाहायला मिळतात.
बृहडेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला गणेश आणि कार्तिकाचं मंदिर आहे. आणि यातली इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे, हे जे गणेश मंदिर आहे ईस्ट फेसिंग, हे बांधलं आहे आपल्या मराठा राजांनी. भोसल्यांनी बांधलेलं मंदिरसुद्धा बघा किती सुंदर कलाकुसर केली आहे आणि मॅच करते ओरिजिनल बृहडेश्वर मंदिराशी. सगळ्याच बाबतीत ही कलाकुसर मॅच करते. अगदी 250 वर्षापूर्वीचं असलं तरी ते त्याच्या कुठेही वेगळं वाटत नाही. आणि गणपतीची या मूर्ती बघा कोरल्यात, किती सुंदर वाटतात. आणि आत पेंटिंग्स पण आहेत, व्हेरी इंटरेस्टिंग. चला जाऊन बघूया. हे बघा पेंटिंग्सचे बऱ्याचशा कुसळ झाल्या, पण आजही थोडेफार अवशेष तुम्हाला पाहायला मिळू शकतात. हे आहे आपल्या मराठा काळातील TANJAVUR painting म्हणून प्रसिद्ध आहे. आणि गाभाऱ्यासमोरच सुंदर उंदीर सुद्धा आहे बरं का. आत गाभाऱ्यात काळ्या पाषाणात गणेशाची विलोभनीय मूर्ती आहे. सभापती मंडप आणि नटराज मंडप हा मंदिराच्या एंट्रन्सला तुम्हाला लेफ्ट साईडला दिसेल. हा मंडप बांधला आहे मराठा पिरियडमध्ये आणि आतली नटरायाची अप्रतिम सुंदर मूर्ती मात्र चोलांच्या काळातली. चला बघूया. वाव, किती सुंदर मूर्ती आहे बघा ब्रॉन्झमधली. खरं तर तंजावर फेमस आहे अशा प्रकारच्या ब्रॉन्झमधल्या किंवा मेटलमधल्या मूर्ती बनवण्यासाठी. आणि हे कार्तिक स्वामींचं मंदिर मात्र बांधलेलं आहे नायकांच्या काळात, म्हणजे 15व्या 16व्या शतकात. सुंदर कार्विंग्स आहेत बघा. कार्तिक स्वामींना सुब्रमण्यम असं सुद्धा म्हणतात. मंदिरावर महिषासूर मर्दिनी आणि दुर्गा यांच्या युद्धाचं चित्र आहे कोरलेलं. आणि हे जे तुम्हाला पेंटिंग्स दिसत आहेत ना, हे सगळे तुम्हाला तंजावर सिल्क जी इकडची अतिशय फेमस आहे त्यावर तुम्हाला हे सगळे पाहायला मिळतील. हे आहे गजलक्ष्मी आणि वर दिसते बघा गणेशाची सुंदर कोरीव उभी असलेली मूर्ती. विशेषतः उभ्या मूर्ती पाहायला मिळत नाहीत गणेशाच्या. सुब्रमण्यम स्वामींच्या मंदिराच्या एंट्रन्सला गजयाली पाहायला मिळते आपल्याला. हे बघा, सोंड हत्तीची आहे आणि बाकी शरीर इतर प्राण्याचं. गणेश, नरसिंह, श्रीकृष्ण आणि काली असे सुंदर कोरीव काम आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर घोड्याचे अवशेष मात्र काही ठिकाणी तोडफोड झालेली पाहायला मिळते. आणि मंदिराच्या बाजूलाच हा जो सभामंडप आहे ना, हा मराठ्यांच्या काळात बांधला गेला आहे.
सुंदर कार्विंग्स आहेत बघा त्याच्यावर पण. सुब्रमण्यम स्वामींच्या मंदिराच्या बाहेर जे द्वारपाल आहेत ना, त्याचं कार्विंग बघा इतकं सुंदर आहे ना, नखं अक्षरशः टोकदार जाणवत आहेत. या माळा, तोच दगड आहे पण इथे गुळगुळीतपणा बघा आणि इथे रफनेस बघा, अमेझिंग. आणि दारसुरमच्या ऐरावतेश्वर टेम्पल प्रमाणेच इथे सुद्धा चंडिकेश्वराची मूर्ती दिसते बघा, शिवाचा अकाउंटंट ज्याला म्हणतो आपण. इंटरेस्टिंग कार्विंग आहे, हॅट दिसते बघा. आणि तसंच आहे ना, राईट साईडला तिकडे एक लेडी पण आहे जी सुद्धा फॉरेनर वाटते. त्यामुळे अजून सांगता येत नाही की नेमकं कोणाच्या काळात हे ॲडिशन केले गेले. हा गणपती मात्र साऊथ इंडियन स्टाईलमधला आहे, आदिविनायका. हा 11व्या शतकात चोल काळातच बांधला गेला असावा. एका बाजूला तुम्हाला तमिळ स्क्रिप्ट पाहायला मिळतं चोलांचं, तर दुसऱ्या बाजूला मराठ्यांच्या काळातील स्क्रिप्ट पाहायला मिळतं. पूर्ण मराठी तुम्हाला वाचता येते बघा. गणेश मूर्तीच्या उजव्या बाजूला ही 9 लिंग दिसत आहेत, ही नवग्रहांचे प्रतीक आहेत. आणि त्या पुढे ही प्रत्येक रांगेत 27 अशी एकूण 108 शिवलिंग आहेत. इथे सुद्धा मराठा काळातल्या पेंटिंग्स पाहायला मिळतात. गजलक्ष्मी, सरस्वती आणि महिषासूर मर्दिनी. शिवपार्वती राजा आणि राणीच्या वेशात सुंदर दाखवलेत बघा. आणि मध्ये कार्तिक स्वामी म्हणजे सुब्रमण्यम म्हणतात. चला आता मूळ बृहदेश्वराच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ आणि आतली कलाकुसर पाहूया. आत मंदिरात शूटिंग अलाव नाहीये, पण राजराज चोला हे नाव तमिळ स्क्रिप्टमध्ये कोरलेलं आपण पाहू शकतो. आजही बृहदेश्वर मंदिराच्या ट्रस्टीमध्ये भोसले घराण्यांचे वंशज आहेत. मंदिरामध्ये चप्पल स्टँड आणि लॉकरची सुविधा ASIने अगदी नाममात्र शुल्कामध्ये अवेलेबल केली. त्यामुळे तुम्ही जर सामान घेऊन येणार असाल ना तर तुम्ही ठेवू शकता. सो मित्रांनो, कसा वाटला तंजावरच्या बृहदेश्वर मंदिराचा व्लॉग? आवडल्यास कमेंट करून कळवा, लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला नक्की विसरू नका.
तोपर्यंत मस्त फिरा, मनसोक्त जगा. नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटणार आहोत आपण तंजावरचा भोसल्यांचा राजवाडा, तंजावर पॅलेस. बाय.